जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. खूप गंभीर घटना झालेली आहे. त्यांचा वैयक्तिक काय वाद असन आणि आरोपीला काही जात नसती, ज्याने कोणी त्या पुतळ्यापाशी दगडफेक केली आहे, पुतळ्याच्या परिसरामध्ये पुतळ्याला ते संरक्षण जाळी असल्याकारणाने तिथं पुतळ्याला काही इजा झाली नाही आणि तिथल्या काही आमच्या समाज बांधवाला दगडफेकमध्ये दगड लागलेले आहे. त्या आरोपीला तात्काळ अटक करण्यासाठी आम्ही आता SP साहेबाला सुद्धा भेटलो, त्यांना सांगितलं, DYSPशी चर्चा झाली आमची. वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते तातडीने माहीत झाल्या झाल्या धावून आलो आहे आम्ही आणि समाज हे भीमनगरच्या समाज बांधवाचे पाठीशी वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे उभी आहे. असं प्रकरण घडू नये. काही दिवसापूर्वी त्या लोकांचे वाद झाले होते आणि ते वाद आता 14 एप्रिल निमित्ताने आणि आता ही रामनवमीच्या निमित्ताने हे वाद आता पेटला, पुन्हा पेटलेला आहे आणि ते बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला दगडफेक झाली असं आम्हाला माहीत झालं. ते जाऊन पाहिलं प्रत्यक्ष, ते जाळीमुळं काही दगडं बाबासाहेबाला लागले नाही. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशा घटना परत होऊ नये. जे कोणी आरोपी त्यांना कडक कारवाई करा अशी आमची मागणी आहे वंचित बहुजन.
काय नाव आपलं?
विजय लांडे.
पद काय?
युवा जिल्हाध्यक्ष जालना.